shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात पितृपक्षातील अमावस्येला विशेष महत्त्व आहे. जर एखाद्याला आपल्या पूर्वजांच्या मृत्यूची तारीख माहिती नसेल तर तो त्यांना सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तर्पण देऊ शकतो, तसेच त्याच्या नावाने गाईला पान लावू शकतो. यंदा दोन ऑक्टोबर रोजी सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी श्राद्ध पक्षाची सांगता होईल. असे मानले जाते की या दिवशी पितरांना तर्पण अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात. ज्यांना आपल्या पितरांची तिथी माहिती नाही किंवा श्राद्ध पक्षामध्ये पूजा करता आली नाही तर ते या दिवशी पिंडदान करू शकतात. पितृदोष टाळण्यासाठी या दिवशी काही विशेष उपाय देखील केले जातात. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या बुधवारी आलेल्या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तुम्हाला पितरांसाठी इथे एक दिवा लावायचा आहे. हा दिवा कशा प्रकारे लावायचा आहे, दिव्यामध्ये कोणतं तेल घालायचं आहे, दिव्यामध्ये अशी कोणती वस्तू आपल्याला टाकायची आहे आणि दिवा कोणत्या दिशेला, दिवा लावल्यानंतर कोणत्या अशा मंत्राचं पठण करायचं आहे, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, सर्व पितृ अमावस्येचा दिवस हा पितरांचा आशीर्वाद घेण्यासाठी शेवटचा दिवस मानला जातो. या दिवशी सर्व पितरांचे श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण केले जाते. तर पहा, पितृपक्षामध्ये पितृलोकातून आपले पूर्वज पृथ्वीवरती आलेले असतात आणि सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी ते इथून परत जातात. पण परत जात असताना ते आपल्याला भरभरून असे आशीर्वाद देतील यासाठी हे उपाय करायचे असतात. कारण पितृ जर नाराज असतील तर अनेक अडचणींचा, संकटांचा सामना आपल्याला करावा लागतो, ज्यामध्ये तुमच्यावरती वारंवार आर्थिक संकट येतात. तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही, तुमची प्रगती होत नाही, घरामध्ये जोही पैसा येतो तो फार काळ टिकत नाही, यानं त्या कारणाने तो खर्च होतो. घरामध्ये आजारपण वाढलेली आहेत, घरामध्ये असलेली एखादी व्यक्ती आजारी पडते, ती बरी होत नाही की लगेचच दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि तुमच्या घरामध्ये जो पैसा येतो तो आजारपणाच्या उपचारामध्ये खर्च होऊन जातो. महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण असते आणि त्यामुळे तुम्हाला गरजा भागवण्यासाठी वारंवार कर्ज घ्यावं लागतं आणि कर्जातून बाहेर पडण्याचा मार्ग काहीही केल्यास सापडत नाही. याशिवाय तुमच्या घरामध्ये नकारात्मकता आहे, त्यामुळे तुमच्या घरातील सदस्यांमध्ये मतभेद होतात, वारंवार भांडण, कलह, वादविवाद होतात. घरातील कर्त्या व्यक्तीची सतत चिडचिड होते. घरात पाऊल ठेवल्याबरोबर तो घरातील इतर सदस्यांवरती राग करतो. घरामध्ये असलेली लहान मुलं ती रडतात, किरकिर करतात. मोठी मुलं असतील तर ती घरातल्यांचं ऐकत नाहीत, हट्टीपणा करतात, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही. तुमच्या घरातील उपवर मुला मुलींच्या विवाहाचे योग जुळून येत नाहीत. तुमच्या लग्नाला अनेक वर्ष उलटून गेल्यानंतरही घरामध्ये संतान प्राप्ती होत नाही.
अशा अनेक समस्या ज्या आहेत त्या पितृदोषाचं लक्षण असतात. याचा अर्थ एकच होतो की तुमच्या हातून किंवा तुमच्या वडीलधाऱ्यांकडून पितरांची सेवा ही घडलेली नसते, त्यामुळे अशा काही समस्यांना, दोषांना तुम्हाला सामोरं जावं लागतं. तसं तर पितरांच्या श्राद्ध तिथीला, वर्ष श्राद्धाला आपण पितरांचं श्राद्ध करून त्यांना तृप्त करत असतो, पण पितृपक्षामध्ये पूर्वज जेव्हा पृथ्वीवरती येतात तेव्हा देखील त्यांचे आशीर्वाद मिळावेत, आपल्याला असलेले दोष नाहीसे व्हावेत यासाठी विशेष उपाय करावेत. हे उपाय केल्याने आपल्या मार्गात येणाऱ्या अडचणी दूर होतात आणि आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगतीसाठीचे मार्ग खुले होतात. तर आता हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, कुठे करायचा आहे हे आपण जाणून घेणार आहोत. तर जर तुम्ही श्राद्ध तिथीच्या दिवशी काही कारणास्तव पितरांची सेवा करू शकला नसाल तरी देखील तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि जर तुम्ही सेवा केलेली असेल, पितरांचं श्राद्ध घातलेलं असेल तरी देखील पितृपक्षातील हा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे हा उपाय तुम्हाला करायचा आहे. या साध्या उपायाने देखील जाता जाता तुमचे पितृ जे आहेत ते तुम्हाला भरभरून असे आशीर्वाद देतील. या पंधरा दिवसाच्या काळामध्ये पितरांच्या सेवेदरम्यान जर तुमच्या हातून काही कळत नकळत चुका झालेल्या असतील त्यासाठी तुम्ही माफी मागण्यासाठी हा दिवा जो आहे तो म्हणजे प्रज्वलित करायचा आहे. आपले पूर्वज परतीच्या मार्गावर असताना त्यांच्या मार्गामध्ये अंधकार नसावा, तो अंधकार दूर व्हावा यासाठी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर हा उपाय तुम्हाला दोन ठिकाणी करायचा आहे. दोन ठिकाणी दोन वेगवेगळे दिवे वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला प्रज्वलित करायचे, ते कसे हे पुढे मी शेअर करेलच. पण त्याआधी उद्या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं. उद्या अमावस्या आहे, आपण आपल्या घराची स्वच्छता वगैरे करतो, जाळी जळमटं काढतो, जे दोष निर्माण करणाऱ्या वस्तू आहेत त्या देखील आपण घराबाहेर काढतो. त्यानंतर आपल्याला आंघोळ वगैरे झाल्यानंतर सगळ्यात आधी देवपूजा करायची आहे. देवपूजा झाल्यानंतर उद्या तुम्हाला एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि या पाण्याने तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. हे सूर्याला दिलेलं अर्घ्य आपल्या पितरांपर्यंत पोहोचतं, कारण काळे तीळ जे आहेत ते आपल्या पितरांचं खाद्य मानले जातात. काळे तीळ अर्पण केल्याशिवाय नैवेद्य जो आहे तो पितरांपर्यंत पोहोचत नाही, म्हणून सूर्याला उद्या अर्घ्य देत असताना त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. त्याचबरोबर ज्यांच्या पितरांची श्राद्ध तिथी ही उद्याची आहे त्यांनी उद्याच्या दिवशी पितरांचं श्राद्ध तर्पण विधी करावेत आणि ज्यांना काही कारणास्तव श्राद्ध तिथीच्या दिवशी पितरांचं श्राद्ध करणं शक्य नाही झालं ते उद्याच्या दिवशी श्राद्ध विधी करू शकतात. तर पितरांसाठी हा जो उपाय आपल्याला करायचा आहे म्हणजे दोन ठिकाणी आपल्याला दिवे जे प्रज्वलित करायचे आहेत तो उपाय आपण दिवसभरामध्ये कधीही करू शकतो. सकाळी करा किंवा तुम्ही संध्याकाळी करा. सकाळी वेळ नसेल, बरेच जण वर्किंग असतात, त्यांना ऑफिसला जावं लागतं, तर अशा वेळेस तुम्ही संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करू शकता. सकाळी करणार असाल तर देवपूजेनंतर करा, संध्याकाळी करणार असाल तर तुम्ही दिवे लागणीच्या वेळेस करा. दिवे लागणीपासून ते रात्री बारापर्यंत करू शकता. तर त्यासाठी तुम्हाला देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे. कोणतीही सेवा किंवा उपाय अग्नीच्या साक्षीने करतात. आणि तुळशीसमोर पण उद्या अमावस्या असल्याने एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. त्यानंतर हा उपाय करायचा. या उपायासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. ही पंती जर तुम्ही पितृसेवेसाठी वापरली तर ही पंती पुन्हा वापरायची नाही, ती तुम्हाला टाकून द्यायची आहे. किंवा तुम्ही कणकेचा दिवा तयार करू शकता. थोडीशी कणिक घ्यायची आहे, त्यामध्ये मीठ घालायचं नाही, ती कणिक मळून त्याचा एक दिवा तयार करायचा. आता या दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल घालायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर मोहरीचं तेल सुद्धा तुम्ही वापरू शकता. यामध्ये दोन वातींची एक वात करून घालायची. दिव्याला पांढरं ठेवू नये, म्हणजे दिवे दिवा जो घेतलेला आहे त्याला तुम्हाला कुंकू लावून घ्यायचा आहे. दिव्याची ज्योत देखील लाल करायची आहे. तर तो दिवा प्रज्वलित करायचा, पण त्यापूर्वी तुम्हाला दिव्याला आसन द्यायचं आहे. कणकेचा दिवा असेल तर तुम्ही एका पेपरवरती थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावरती हा दिवा ठेवू शकता, कारण तो दिवा आपल्याला टाकून द्यायचा आहे. किंवा तुम्ही पिंपळाचं पान घेऊ शकता. पिंपळाच्या झाडामध्ये देखील आपल्या पूर्वजांचा वास असतो. तर जे आसन तुम्ही घेतलेलं आहे त्यावरती दिवा ठेवायचा. दिव्याला तुम्हाला प्रज्वलित करायचं, हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, त्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. आता सगळ्यात पहिला दिवा जो आहे तो तुम्हाला कुठे ठेवायचा आहे, तर हा दिवा जो आहे तो तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती ठेवायचा आहे. आता कोणत्या बाजूला ठेवावा, तर असं काही नाही, डाव्या बाजूला ठेवा, उजव्या बाजूला ठेवा, तो दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. दिव्याच्या वातीची दिशा ही दक्षिणेकडे असावी. आता उंबरठ्यावरती हा दिवा ठेवल्यानंतर तुम्हाला तुमच्या हातून झालेल्या चुकांबद्दल पूर्वजांकडे माफी मागायची आहे आणि घरातील सर्वांना तिथे बोलायचं, दिव्याला नमस्कार करायला सांगायचा आणि तिथे बसून तुम्हाला पितृअष्टकचं पठण करायचे किंवा तुम्ही श्रवण करू शकता. पितृअष्टक तुम्हाला यूट्यूबवरती मिळेल किंवा तुम्ही गुगलवरती पाहिलं. आता हा दिवा जेवढा वेळ जळेल तेवढा वेळ जळू द्यायचा. दिवा शांत झाल्यानंतर त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी हा दिवा जो आहे तुम्ही कणकेचा तयार केलेला असेल तर तुम्ही एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून द्या, जेणेकरून तिथे आलेले कीटक मुंग्या वगैरे हा दिवा खाऊन घेतील. मातीची पंती असेल तर ती तुम्हाला टाकून द्यायची आहे. त्यानंतरचा दुसरा एक दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. हा दिवा देखील तुम्ही कणकेचा तयार करू शकता किंवा मातीची पंती घेऊ शकता, पण हा दिवा तुम्हाला चौमुखी तयार करायचा आहे. चौमुखी दिवा तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. तशा प्रकारे त्या दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं किंवा मोहरीचं तेल घालायचं आहे आणि या दिव्यामध्ये चारी बाजूला जोड वाती घालायच्या आहेत. मातीचा दिवा घेतला असेल तर मातीच्या दिव्यामध्ये चारी बाजूला दोन जोड वाती टाकायच्या आणि जर कणकेचा घेतलेला असेल तर तुम्ही त्यामध्ये सुद्धा दोन जोड वाती टाकायच्या आहेत. त्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि या दिव्याला पण तुम्हाला आसन द्यायचं आहे. एक पिंपळाचं पान घ्या किंवा तुम्ही साधा न्यूजपेपर घेऊ शकता, त्यावरती अक्षदा ठेवा आणि हा दिवा त्यावरती ठेवा. त्यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा आणि यामध्ये सुद्धा तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे.
हा दिवा जो आहे तो तुम्हाला तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला ठेवायचा. बघा, हा दिवा दक्षिण दिशेला ठेवत असताना आत ठेवावा की बाहेर ठेवावा? बघा, तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तर घराच्या आतच तुम्हाला हा दिवा तुमच्या द-, घराच्या दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. जर तुमचं घर मोठं असेल, घराच्या बाहेर जागा असेल तर तुम्ही घराच्या बाहेर जाऊन दक्षिणेकडे हा दिवा ठेवायचा, म्हणजे दक्षिण दिशेला हा दिवा ठेवायचा आहे आणि तिथे बसून तुम्हाला पितृ अष्टकचं पठण करायचं आहे. या दिव्यासमोर सर्व सदस्यांनी बसायचं आहे. आपल्या हातून घडलेल्या कळत नकळत चुकांसाठी माफी मागायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला घरात यायचं आहे. हा दिवा जर तुम्ही घरात प्रज्वलित केलेला असेल तर जेवढा वेळ सुरू राहील तेवढा वेळ सुरू ठेवायचा. त्यानंतर तुम्ही घराबाहेर एखाद्या झाडाखाली हा दिवा ठेवून देऊ शकता आणि ऑलरेडी तुम्ही घराच्या बाहेर ठेवलेला असेल तर तिथे असलेले कीटक, मुंग्या वगैरे हा दिवा खाऊन घेतील. तर हे दोन्हीही उपाय अतिशय प्रभावी आहेत. बघा, आपल्याला पितृ या उपायामुळे भरभरून असे आशीर्वाद देतील. आपल्या हातून जर श्राद्ध घडत नसेल, बघा तीन पिढ्यांचा दोष हा आपल्याला लागत असतो, तीन पिढ्यांना पितृदोष भोगावा लागतो. तर जेही दोष तुम्हाला असतील, ज्यामुळे तुमच्या मार्गामध्ये नेहमी अडचणी येत असतील, वारंवार तुम्हाला अनेक संकटांना, विघ्नांना सामोरं जावं लागत असेल, तर ते सर्व दोष या उपायामुळे दूर होतील आणि तुमची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हायला लागेल. आणि आपल्या पितरांच्या मार्गामध्ये आपण प्रकाश ठेवणार आहोत, त्यामुळे पितृ देखील आपल्या प्रसन्न होऊन पितृलोकात परत जातील आणि आपल्याला असलेले पितृदोष देखील नाहीसे होतील. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.